आता बातमी आहे नांदेडमधून. पर्यटकांना नैसर्गिक सौंदर्याची भुरळ पाडण्यासाठी सहस्त्रकुंड धबधबा पुन्हा झाला प्रवाहित. सहस्त्रकुंड धबधबा वाहतोय अकराळ विक्राळ स्वरूपात. नांदेडच्या किनवट तालुक्यातील सुप्रसिद्ध असलेला सहस्त्रकुंड धबधबा पुन्हा एकदा अकराळ विक्राळ स्वरूपात वाहत आहे. पैनगंगा नदीला मोठा पूर आल्याने पैनगंगा नदी ही दुथडी भरून वाहत आहे. पैनगंगा नदीच्या पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग वाढल्याने सहस्त्रकुंड धबधबा प्रवाहित होऊन सकाळपासूनच हा सहस्त्रकुंड धबधबा अकराळ विक्राळ स्वरूपात वाहत असून तिन्ही धारा एक झाल्या आहेत. हा सहस्त्रकुंड धबधबा पुन्हा एकदा पर्यटकांना भुरळ घालण्यासाठी आणि नैसर्गिक सौंदर्याने नटलेला सहस्त्रकुंड धबधबा पर्यटकांना नैसर्गिक सौंदर्याची भुरळ घालण्यासाठी हा सहस्त्रकुंड धबधबा पुन्हा एकदा सज्ज झाला आहे. हा सहस्त्रकुंड धबधबा गेल्या अनेक वर्षापासून ऐन पावसाळ्यात वाहताना दिसत होता. मात्र या परतीच्या पावसाने देखील मागील आठवड्यात अतिवृष्टी ढगफुटी सदृश्य पावसामुळे हा सहस्रकुंड धबधबा परतीच्या पावसाने पुन्हा एकदा खळखळून अकराळ विक्राळ स्वरूपात वाहत दिसत आहे. Bureau report, GK news, Kinwat, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.